शिरवळ तालुका खंडाळा येथे दरोडा टाकण्याच्या तयारीत असलेल्या सराईत गुन्हेगारांच्या टोळीला शिरवळ पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. हे सर्वजण इचलकरंजी शहरातील असून तौसिफ दस्तगीर बागवान वय 23 राहणार मलावदे चौक शहापूर, कृष्णात प्रकाश पोतेकर वय 26 राहणार जामदारमळा, आकाश अंकुश गाडगे वय 25 राहणार आंबेडकर नगर, विक्रम दीपक सोनवणे वय 22 राहणार बालाजी कॉलनी आणि विकास महादेव पाटील वय 25 राहणार गणेश नगर अशी त्यांची नावे आहेत. गत महिन्यात कराड पोलिसात दरोड्याच्या तयारीतील इचलकरंजीतील आणखीन एका टोळीला पकडण्यात आले होते. ती घटना ताजी असताना पुन्हा एकदा टोळी सापडल्याने इचलकरंजीतील गुन्हेगारीचा आलेख वाढत असल्याची चर्चा आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, शिरवळ पोलीस स्टेशन हद्दीतील वाढत्या गंभीर घटना रोखण्यासाठी पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी गस्त वाढवण्यासंदर्भात सूचना दिल्या होत्या. त्याच अनुषंगाने रात्रीची गस्त सुरू असताना शिरवळ पोलिसांना महामार्गालगत एका ऑटोमोबाईल दुकानाशेजारील काही युवक कारसह थांबल्याचे निदर्शनास आले. त्यांच्या हालचाली संशयास्पद वाटल्याने गस्ती पथकाने मदतीसाठी आणखीन सहकाऱ्यांना बोलवावून घेत सर्व संशयितांना ताब्यात घेतले. यावेळी पळून जाणाऱ्या दोघांचा पाठलाग करून पकडण्यात आले. या युवकांची व वाहनाची झडती घेता त्यामध्ये लोखंडी कटर, कटावणी, मिरची पूड, मोबाईल अशा संशयास्पद वस्तू मिळून आल्या. त्यांच्याकडे अधिक चौकशी करता ही टोळी रामेश्वर ॲटो गॅरेज या दुकानावर दरोडा टाकण्याच्या तयारीत असल्याचे निष्पन्न झाले. त्या 5 जणांसह त्यांच्याकडील व अन्य साहित्य असा एकूण 3,51,500 रुपयांचा मुद्देमाल शिरवळ पोलिसांनी हस्तगत केला आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक संदीप जगताप, पोलीस उपनिरीक्षक शंकर पांगारे, सहाय्यक फौजदार धरमसिंग पावरा, पोलीस अंमलदार नितीन नलावडे, गिरीश भोईटे, विजय शिंदे, अजित बोराडे, संग्राम भोईटे, सूरज चव्हाण व गृह सुरक्षा दलाचे जालिंदर वेळे, रामदास ननावरे यांच्या पथकाने केले. तर या टोळीतील आणखी काही नावे निष्पन्न होण्याची शक्यता वर्तवण्यात येत असून पोलिसांनी तपासाची सूत्रे गतिमान केली आहेत.